नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक आणि व्हिडिओमध्ये. कारण आज राजश्रीचा तो व्हिडिओ टाकलेला आहे मी. बाबा झोपून उठलेली आहे, शिलाईची मशीन पण खोललेली आहे, कारण सक्रात आलेली आहे, चाललेलं आहे कामं, कटिंग केलेत. हे बघू शकता, ही घाणी घाण बघा कटिंगचे खूप आहे. झाडू मारते कारण ड्रेस पण शिवून वगैरे झालेत. आणि हे बघा कपड्यांना धाग लागलेत स्वेटरवर वगैरे. आणि चालू आहे माझे कामं. ते आले तेवढे आत्ता कपडे मापं आता त्याला फोल्ड करून आत ठेवायचं. येतात माणसं, जातात, ताई लोकं बसतात ना इथं, त्यामुळे ते आता आलेली कपडे आहेत. तर चला तुम्हाला सांगते, झोपून उठलेली आहे. आज राजश्रीच्या लग्नाचा वाढदिवस होता ना, टाकलेला व्हिडिओ, त्याच्यावर मयुरीताईंचं जे ज्यावर घडतं ना त्यालाच कळतं. आज मयुरीताईंबद्दल व्हिडिओ नव्हती टाकणार ह्या चॅनलवर, छोटासा बनवील. आणि आपल्या राजश्रीच्या चॅनलवरचा व्हिडिओ नक्की बघा. मी त्यांच्या दोघांचं, राजश्री आणि दादूचं लग्न कसं झालं होतं, ते किती आनंद होते त्या व्हिडिओमध्ये आज मी पाहिलं. राजश्रीच्या व्हिडिओमध्ये आज पाहिलं, राजश्री आणि दादू एकामेकाला बघून ती म्हणजे मनातल्या मनात हसून एकामेकाला चेहराला असं बघून हसलेलं. ते व्हिडिओ मी बिना बघता अपलोड करत असते. तर आज मी म्हणलं आज लई दिवस झाले, इतकी आरडून आरडून रडली पहिलं आणि परत त्याला अपलोड केलं. आणि अशी बघून मी त्या दोघांना बघितलं, तिथं मला राजश्री आणि दादू का नाही एकमेकाला बघून हसत होते. ठीक आहे, तर त्याच्यानंतर का नाही ती एक जो फॅन चालू होता, गायू आहे पप्पांकडं, खाजवते बघा, सर्दी आहे. तर त्यात का नाही कसे हसायला लागले तो व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ टाकला आहे लग्नाचा कोर्ट मॅरेजमधला. आणि पाट पाट पडलेला नाही इथं तिथं, मग तो व्हिडिओ मी पूर्ण आणि व्हिडिओ आहे ते बरं झालं, पुढं जाऊन माझ्या मुलांना तिघांना पण बघायला राहील ना, कारण गायू तर लहान आहे, दोघं तर मोठे आहेत, तरी पण पिलू लहानच होती आणि ती उद्या बघतील ना मोठे झाल्यावर. आणि त्यात मयुरीताईची कमेंट मेन महत्त्वाची आहे. मयुरीताईची वाटतं आता 1.5 महिने झाली बहीण त्यांच्यापेक्षा वारली, लहान होती वारली, तर त्या खूप रडल्या. आज जेवढे पण बघितलेत ना राजश्रीचा व्हिडिओ लग्नाचा दोघांचा, ते सर्वच रडलेत. मग मला आता फोन आलेलं मीना मावशींचा माझ्या पुण्यावरून, मुंबईवरून. मावशी पण म्हणली खूप वाईट वाटतं, खूप रडले बघ जयू. मी पण खूप रडले, कुणाला सांगू, आत्ता पण बसून रडले. म्हणलं चला मयुरीताईबद्दल मी व्हिडिओ टाकायचा, कारण का सर्वजण कमेंट केले, ताई तुझा व्हिडिओ बघते, कमेंट नाही करत, पण आज खूप ह्या व्हिडिओला बघून रडले. आणि मयुरीताई म्हणली की ताई मी खूप रडले आणि माझ्या बहिणीची आठवण आली. तर मयुरीताईपेक्षा लहान आहे त्यांची बहीण होती, म्हणजे लग्न झालेलं 1.5 महिने झाले वारले. मग त्यांना पण खूप म्हणजे वाईट वाटलं. ज्याच्यावर हे घडतं ना त्यालाच कळतं. मग त्या ताईंना फिलिंग काय आली असेल ते मला माहीत आहे. त्यामुळं ताई तुमची पण कमेंट वाचून खूप बेकार वाटलं. पूनम ताईसुद्धा म्हणजे पूनमताईंचं पण कमेंट, सर्वांच्या कमेंट आहेत, जेवढे कमेंट आहेत ना सर्वांना तो व्हिडिओ रडवलेला आहे. आज मला खूप बेकार वाटतंय. बहीण बहीणच असते. मी सर्वांना बहिणी, तुम्ही मला हजारो बहिणी, कितीतरी बहिणी, हजारोच म्हणते, कितीतरी यूट्यूबमधल्या बहिणी मला भेटल्यात. मला फौजमध्ये बहिणी भेटतेत आणि परत व्हॉट्सअप हे इंस्टाग्रामवरनं बहिणी भेटलेत मला खूप सारी इंस्टावर, परत हे यूट्यूबला भेटलेत, परत फौजमध्ये भेटलेत. पण जी मनाला शांती भेटते ना ती शांती भेटत नाही. मी खूप प्रयत्न करते की नाही नाही, एक एक बहिणी बहिणी पण एकामेकाचं तोंड पण बघून पसंत करत नाही, पण आम्ही तसं नव्हतो. आणि नाही नाही असं वाटतं ना, नाही मला खूप बहिणी भेटलेत, पण काय करू, ते मन जी शांती होते ना बहिणीला बहिणीसोबत ते नाही होत. मी खूप म्हणते मला खूप बहिणी भेटलेत, पण जे आहे ना ते बहिणीचं प्रेमच वेगळं होतं. ते खूप आत्ता असं वाटतं ना, खूप खूप बेकार वाटतं, खूप जी आपण कुणा सांगू शकत नाही एवढी हे वाटते. आता ताईंना, मयुरी ताईंना नक्कीच माहीत आहे बाबा, त्यांची फिलिंग मी समजू शकते. तर मयुरी ताईची फिलिंग का समजू शकते, कारण त्यांची बहीण पण दीड लहान होती, ती आता असं झाले. अशा खूप ताईंचे मला कमेंट आले, ताई माझी पण बहीण अशी मी बाळाला सांभाळते. आता काय नवीन व्हिडिओ बघितले असतील त्यांचे पण कमेंट आहे, गायू कोणाची मुलगी आहे तर विचारू नका, असं व्हिडिओ आहेत बघून घ्या, कमेंट असे करू नका. गायू कोणाची माझीच मुलगी आहे, त्यामुळे ना विचारू नका. आता मोठी झाली गायू, त्यामुळे प्रश्न हा बंद आहे. गायू माझी मुलगी आहे. तर अशी खूप जे मी खूप हजारो लाखो मला बहिणी भेटलेत, पण मन तसं शांतच होत नाही. मी आहे ना जयो तुझ्यासाठी बहीण आहे, सगळे मला कॉल करून येतात, यूट्यूबवरून येत, इथं आल्यावर पण म्हणते ताई राहून दे, आपण पण त्याचं पण काय करायचं, नशिबात आहे तेच, आपण ह्याच्या पुढं जाऊ शकत नाही ना, तकदीराच्या पुढं आपल्या. चला एवढंच मी व्हिडिओ आज नाही टाकणार होती, पण फक्त मयुरीताईंसाठी हा व्हिडिओ केला की त्यांची फिलिंग मला माहीत आहे. अशा खूप माझ्यासारख्या बहिणी आहेत आणि आपल्या फिलिंग आपले म्हणजे बहीण पहिल्यापासून नसावी आणि मधनं सोडून जाऊ नये, मोठी असो लहान असो, बहीण बहीणच असते, हे का नाही. बहिणी एवढं प्रेम ना कोणाचं नसतं, बहिणी खूप असल्या ना खूप चालतं. तर चला आता बसते मी, थोडं झाडू वगैरे मारते, गायूला काहीतरी गरम गरम देते. आणि गायू माझी लेक आहे, आता 3 वर्षाची झाली, तिचं झालं झालं गेलं सगळं, तुम्हाला माहीत झालं सर्वांना. आणि तिला लाडानं प्रेमानं तुम्ही आशीर्वाद प्रेम हेच राहू द्या माझ्या तिन्ही लेकरांवर. पण मी ह्याच्यापेक्षा जास्त आता ते टॉपिक छेडायचं नाही. मोठी झाली आता, तिला लई कळतं. जसं सोनू पिलूला एवढं कळत नाही, ते तिला कळतं. त्याला आपल्या इथल्या ताई आले ना गायूला विचारते, ही कोण आहे? तर ती म्हणती छोटी मावशी म्हणायची पहिली. हे जे पप्पा म्हणले तुमचे जावई बापू, छोटी मम्मी बोलते उसको, मम्मी है वो. तो नहीं पप्पा, वो तो अपनी मौसी है. नहीं बेटा, मम्मी है छोटी वाली. तर छोटी मम्मी म्हणते त्या ताईंना, या मेरी छोटी मम्मी, ये मेरी छोटी मम्मी है, ये मेरी मम्मा है, अशी म्हणते. मला मम्मा म्हणते. तर आता ते टॉपिक छेडायचं नाही. तर चला, मी कामं करते. आता ड्रेस वगैरे शिवून झालेले आहेत, आज शिवते थंडीचं वगैरे, ब्लाऊज वगैरे चालू आहेत. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि राजश्रीच्या चॅनलवरचा आज व्हिडिओ बघा नक्की. मी कधी म्हणत नाही, पण आज बघा तो नक्की व्हिडिओ, कारण पूर्ण लग्नातला तिच्या कोर्ट मॅरेज कसं झालं ते मी पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे. ठीक आहे. जिथं पण असतील खुश राहो दोघं.